नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
चिंचोटी-कामण-भिवंडी रस्त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात काँग्रेसचे रास्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेशाध्यक्ष समीर सुभाष वर्तक यांच्या नेतृत्वाखाली तसेच काँग्रेसच्या व्यापारी विभागाचे प्रदेश सरचिटणीस के अश्रफ यांच्या पुढाकाराने चिंचोटी येथे चिंचोटी-कामण-भिवंडी हा पालघर व ठाणे या जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वपूर्ण महामार्ग वर्षानुवर्षे नादुरुस्त असून एक प्रकारे तो प्रवाशांचा जीव घेणारा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. म्हणून खड्डेमय असलेल्या या रस्त्याच्या दुर्दशेसाठी जबाबदार असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग भिवंडी यांच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास 2 तास चाललेल्या या आंदोलनामुळे झालेल्या वाहतूक कोंडी सोडविताना पोलीस खात्याची फार मोठी दमछाक झाली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री गीते आणि कनिष्ठ अभियंता श्री परदेशी हे प्रत्यक्ष आंदोलनस्थळी पोचल्यावर आंदोलनकर्ते समीर वर्तक यांनी त्यांना रस्त्यावरतीच बसण्यास भाग पाडले आणि जाहीरपणे या रस्त्याच्या दुर्दशेबद्दल माहिती देऊन हा रस्ता दुरुस्त कधी होणार, ठेकेदारावरती कारवाई कधी होईल असे अनेक प्रश्न विचारले असता उपअभियंता श्री गीते यांनी जाहीरपणे आंदोलनकर्त्यांना उत्तर दिले. त्यामध्ये 15 जूनपर्यंत हा रस्ता दुरुस्त करण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असून जर 15 जूनपर्यंत रस्ता दुरुस्त झाला नाही तर ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याप्रमाणे आंदोलनकर्त्याच्या मागणीप्रमाणे दुरुस्तीचे काम चालू असताना सुरक्षिततेचे नियम पाळण्यासंदर्भात ठेकेदाराला आदेश देण्यात आलेले असून ठेकेदारावर योग्य कारवाई करण्यासंदर्भात लेखी पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे. या आश्वासनानंतर माननीय उच्च न्यायालयाचा मान राखून हा रस्ता रोको आंदोलन 15 जूनपर्यंत स्थगित करण्यात आले. पण जर रस्ता पूर्ण झाला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेशाध्यक्ष समीर सुभाष वर्तक यांच्यासोबत व्यापारी सेलचे प्रदेश सरचिटणीस के अशरफ, पर्यावरण विभागाचे प्रदेश सरचिटणीस अम्मार पटेल, निजाम खान, सचिव अमीर देशमुख, इब्राहिम बकाई, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव अशरफ मलिक, सामाजिक कार्यकर्ते शशी सोनवणे, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलसचिव दिनेश कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सोहेल खान, जिल्हा उपाध्यक्ष व प्रदेश प्रतिनिधी आनंद चौबे, विरार ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन उबाळे, डहाणूतील मृत्युंजय ग्रुपचे हरबल सिंग आणि रवीशजी, पर्यावरण विभागाचे भिवंडी शहराचे जिल्हाध्यक्ष नौशाद अन्सारी आणि वसई विरारचे जिल्हाध्यक्ष डेरिक फुर्टाडो, जिल्हा पदाधिकारी संदीप किणी, संजय पाटील, कुंदन नाईक, अमीर सय्यद, संकेत वसईकर, संदेश भोईर, जमील देशमुख, सुनील डावरे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष आलम अन्सारी, जिल्हा पदाधिकारी सोहेल चौधरी, इर्शाद खान, सेवा दलचे सोहेल खान, सादिक खान, मौलाना जियाउल हक तसेच अनेक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या गावातील अनेक नागरिक यावेळी आंदोलनात सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के पर्यावरण विभाग के माध्यम से, भारतीय राष्ट्रीय कांग्रेस कमेटी के माध्यम से यहाँ पर जो चिंचोटी नाका है, वहाँ पर ये रास्ता रोको आंदोलन चल रहा है. पिछले 10 साल से ये सबसे महत्वपूर्ण ऐसा हाईवे है जो पालघर और ठाणा ऐसा दो डिस्ट्रिक्ट को जोड़ने वाला, सबसे ज़्यादा ट्रैफिक वाला ये रोड पिछले 10 साल से रिपेयर हुआ ही नहीं है. आज हम यहाँ पर इसलिए बैठे हैं कि ये खराब रोड की वजह से सैकड़ों लोगों की जान गई है और फिर भी सार्वजनिक बांधकाम विभाग जो पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट है, उनको इसके बारे में कुछ भी गम नहीं है. और ये जो कॉन्ट्रैक्टर है, ये कॉन्ट्रैक्टर पीडब्ल्यूडी का मालिक बन गया है. वो पीडब्ल्यूडी को वो चला रहा है और कॉन्ट्रैक्टर को ये पीडब्ल्यूडी के अधिकारी डर रहे हैं. तो ऐसा कैसा कॉन्ट्रैक्टर है जो लोगों की जान ले रहा है? रास्ता अभी तक ठीक नहीं हुआ, फिर भी टोल भी वसूला जाता है जो टोटली इलीगल है. तो जब तक ये टोल बंद नहीं होता और ये रास्ता पूरा नहीं होता, कांग्रेस पार्टी के माध्यम से हम आंदोलन जारी रखेंगे. त्याचप्रमाणे काँग्रेस प्रेमी नागरिक आणि सर्वात महत्त्वाचं, या चिंचोटी कामण भिवंडी या रस्त्यामुळे त्रस्त झालेले वाहन चालक, प्रवासी आणि इकडचे ग्रामस्थ बंधू ह्यांच्यासाठी मृत्यूचा सापळा बनलेला हा चिंचोटी-कामण-भिवंडी रस्ता हा मागील 10 वर्षापासून दुरुस्तच होत नाहीये. भारताचे केंद्रीय मंत्री ज्यांनी एका दिवसात काहीतरी 75 का 80 किलोमीटरचा रस्ता हायवे तयार करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आणलं, असे राष्ट्रीय महामार्गाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, आपल्यासाठी म्हणणं आहे की आपण देशभर रस्ते करतात, परंतु जे पहिल्यापासून अस्तित्वात असलेले महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ते आपण दुरुस्त कधी करणार? आज या कामण भिवंडी रस्त्यावरती शेकडो अपघात झालेले आहेत, अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे, अनेक नागरिक जायबंदी झालेले आहेत. तुम्हाला या भारतीय नागरिकांची दया येत नाही का? तुम्ही देशभर रस्ते बनवत फिरतायत आणि हा रस्ता तुम्हाला दिसत नाही का?
तसेच वसईतील जे सत्ताधारी होते त्यांनी असलेच कामगार कामं केली म्हणून आज त्यांना जनतेने घरी बसवलंय. पण त्यांना जनतेने घरी बसवल्यानंतर जे आमदार निवडून आले त्यांनी 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे बांधकाम विभागाचे मंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांकडे एक मीटिंग ठेवलेली. त्या मीटिंगमध्ये या रस्त्याबद्दल चर्चा झाली का फक्त खाण्यापिण्यासाठी चर्चा झाली? 2 महिन्यामध्ये या रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये कुठल्याही प्रकारे प्रगती झालेली दिसत नाहीये. पावसाळा तोंडावरती आहे. शेकडो कोटीचं कंत्राट सुप्रीम सारख्या हरामखोर ठेकेदाराला दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण रस्त्यावरती सुरक्षिततेचे कुठलेही नियम राबविण्यात आलेले नाहीयेत. आणि या सुप्रीम ठेकेदाराचे गुलाम असलेले सार्वजनिक बांधकाम खाते हे तर निद्रिस्तपणे झोपलेले आहेत. अशा या सार्वजनिक बांधकाम खात्याचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासन मागील 3 दिवसापासून आम्हाला सहकार्याची भूमिका ठेवायला सांगते, पण मला पोलिसांना विचारणं आहे की तुम्हाला त्रास देणं आम्हाला जमत नाहीये, वाईट वाटते, परंतु तुमच्यासारख्या जबाबदार अशा डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना पण सार्वजनिक बांधकाम खात्याचे हे अधिकारी जे सुप्रीम या कॉन्ट्रॅक्टरचे गुलाम आहेत ते जुमानत नाहीयेत. तुम्हाला सांगतो की अजून पुढच्या 15 मिनिटात जर का हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आले नाहीत तर आम्ही पूर्ण दोन्ही बाजूचा रस्ता बंद करणार आहोत. तुम्हाला आम्हाला तुरुंगात टाकायचं तुरुंगात टाका, आमच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल करायचे तेही करा, परंतु नागरिकांचा हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा निषेध असो, निषेध असो,
विजय असो, विजय असो. सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
सार्वजनिक बांधकाम खाते. मी या जागेवरून या चिंचोटी नाक्यावरील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा प्रश्न कोणा एका व्यक्तीचा नाहीये. आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण जितक्या जोरात हे आंदोलन होणार तितकाच प्रश्न लवकर सुटण्यासाठी मदत होणार आहे.
सुप्रीम कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुप्रीम कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुप्रीम कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे हाय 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 हाय, अरे सुप्रीम कंपनी हाय हाय, अरे सुप्रीम कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. काँग्रेस पक्षाचा.